या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा नगरपालिका निवडणूक अगदी मोजक्या दोन तारखेला येऊन ठेपलेली आहे आणि यासाठी स्थानिक उमेदवाराची जास्तीत जास्त गरज आज या प्रभाग क्रमांक एक साठी एक साठी निर्माण झालेली आहे. असे असले तरी प्रभाग क्रमांक एक मधून विशाल ठाकरे हे स्वतः उमेदवारी करत आहेत, जेणेकरून गेल्या गेल्या तीस वर्षापासून शहादा नगरपालिकेला जोडण्यात आलेला हा प्रभाग क्रमांक एक असून इथं विकास मात्र शून्य आहे. विकासाची गती आणि प्रभागाचा विकास व्हावा या हा हेतू मनात धरून विशाल ठाकरे यांनी स्वतः उमेदवारी केलेली आहे. आपण प्रत्यक्ष आज त्यांच्या त्यांच्या परिसरामध्ये आलो आहोत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांची उमेदवारी विकासासाठी कशी राहणार आहे. एक तरुण उमेदवार आज शहादा नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. आपण त्यांना विचारू की राजकारणाची सुरुवात कशी झाली. विशाल, राजकारणाची सुरुवात कशी झाली?
आमच्याकडे बाहेरचे व्यक्ती येतात, निवडून जातात, आमच्या गावाकडे काही लक्ष देत नाही ते. आम्ही त्यांच्याकडे निवेदन टाकतो, काही अर्ज देतो, विनंती अर्ज करतो, तरी पण ते आमच्याकडे लक्ष काही देत नाही. वीस ते तीस वर्षापासून आमचे लोक त्यांना विनंती करताय, निवडून देत आहे बाहेरच्या लोकांना, ते आमचे काम काय करत नाही. म्हणून मी स्वतःची उमेदवारी करतोय.
काय काय समस्या आहे एक नंबर प्रभागामध्ये तुमची?
आमच्या सर्वात मोठी समस्या म्हणजे आमच्या अतिक्रममध्ये सर्व अतिक्रममध्ये येणे येणे करायला सांगितलं होतं, ते पण नाही झालंय. आम्ही पहिले पण निवेदन टाकलं होतं सर्वांना, नगरपालिकामध्ये गेलो, सीओना भेटलो होतो, ते पण काही पाऊल उचलले नाही. म्हणून मी स्वतः उमेदवारी करतोय. आमचे जे स्थानिक लोक आहेत त्यांनी मला सांगितलं, घरी आले ते आमच्या, तू स्वतः उमेदवारी कर आणि जे गावाचे काम आहे तू स्वतःच कर, तेव्हा हे प्रश्न सुटेल.
खरं तर म्हणजे गेल्या तीस वर्षापासून शहादा नगरपालिका अंतर्गत येणारा प्रभाग क्रमांक एक हा गेल्या तीस वर्षापासून शहादा नगरपालिकाला जोडण्यात आलेला आहे. मात्र विकासाची गती अत्यंत शून्य प्रभावाची असल्यामुळे येथील गोरगरीब जनतेच्या सर्व समस्या जशाच्या तशाच आहेत. आज आज ह्या भागाच्या प्रभाग क्रमांक एक मधील समस्याचे म्हणजे माहेराचं घर आहे आणि त्या समस्या सोडवण्यासाठी एक तरुण उमेदवार यांनी स्वतःच्या पावलावर उभं राहून एक राजकीय घडामोडांना तडा देण्यासाठी त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि
आपण भोतीसला निवाडी देत तरी बी आप ध्यान ना देतात ते. आपण आम्ही चार दिन मग नाही येत नगरपालिका म्हणा, चार दिन मग नाही, मग ते पेवाना बी ती मज बडा ती मज करना पडत, चार दिन गटऱ्या बी नाही मिळत आमने जागा. काही मी स्वतःची उमेदवारी करा असं.
स्थानिक लोकांना काय सांगू शकता तुम्ही, काय आश्वासन देऊ शकता?
स्थानिक लोकांना फक्त हेच सांगतो मी, मी एक तुमच्यासारखाच एक लोक, तुमच्यासारख्या लोकांमधला एक उमेदवार आहे मी.
आणि तुमचे काम करणार मी सो टक्का गॅरंटी घेतो. तुम्ही मला तुम्ही मला प्रचंड मताने निवडून द्या, मी तुमच्या सो टक्के काम करणार.